मानवी सवय. पुण्यातील एक महिला पेईंग गेस्ट ठेवते. तिचे स्वतःचे वडिलोपार्जित घर आहे, ज्यामध्ये दहा ते बारा मोठ्या खोल्या आहेत. प्रत्येक खोलीत तीन बेड ठेवले आहेत. त्यांच्याकडे रुचकर जेवणही उपलब्ध आहे, जे तेथील प्रत्येकाला आवडते. बरेचसे नोकरदार लोक व विद्यार्थी त्यांच्याकडे पी जीमधून राहतात. प्रत्येकालाच सकाळचा नाश्ता आणि रात्रीचे जेवण मिळते. ज्यांना गरज आहे त्यांना दुपारचे जेवणही पॅक करून मिळते. पण त्या बाईंचा एक विचित्र नियम होता. तिथे प्रत्येक महिन्यात फक्त अठ्ठावीस दिवसच अन्न शिजवले जाते. उरलेले दोन तीन दिवस सगळ्यांना बाहेर खावे लागते. तेथील किचनमध्येही शिजवू दिले जात नाही. किचनसुद्धा फक्त अठ्ठावीस दिवस खुले असते, उरलेले दिवस बंद. मी त्यांना विचारले, हे असे का? किती विचित्र नियम आहे हा. तुमचे किचन फक्त अठ्ठावीस दिवसच का सुरू असते? त्या म्हणाल्या, आम्ही फक्त अठ्ठावीस दिवसांसाठी जेवणाचे पैसे घेतो, म्हणून किचन फक्त अठ्ठावीस दिवसच चालते. मी म्हणालो, हा विचित्र नियम तुम्ही बदलत का नाही? त्या म्हणाल्या, नाही, नियम म्हणजे नियम. पुन्हा एके दिवशी मी त्यांना चिडवले अठ्ठावीस दिवसांच्या त्या विचित्र नियमावरून. त्या दिवशी त्या म्हणाल्या, तुला माहीत नाही भाऊ, सुरुवातीला हा नियम नव्हता. मी खूप प्रेमाने स्वयंपाक करून त्यांना खायला घालत असे. पण त्यांच्या तक्रारी कधी संपतच नसत. कधी ही उणीव, कधी ती उणीव, नेहमीच असमाधानी, नेहमी टीका करणार. त्यामुळे वैतागून अठ्ठावीस दिवसांचा हा नियम केला. अठ्ठावीस दिवस इथे खा आणि उरलेले दोन तीन दिवस बाहेर खा. त्या तीन दिवसात त्यांना बरोबर नाणी आठवते. मैदा आणि मसूर यांचे भाव कळतात. बाहेर किती महाग आणि निकृष्ट अन्न मिळते हे कळते. माझी किंमत त्यांना त्या तीन दिवसातच कळते. त्यामुळे आता उरलेले अठ्ठावीस दिवस ते सुतासारखे सरळ राहतात. जास्त आरामाची सवय माणसाला असमाधानी आणि आळशी बनवते. अशीच परिस्थिती सध्या देशात राहणाऱ्या काही जणांची देखील आहे, ज्यांना देशाच्या प्रत्येक गोष्टीत नेहमीच काही ना काही उणीवा दिसतात. अशा लोकांच्या मते देशात काहीही सकारात्मक होत नाहीये आणि होणारही नाही. अशा लोकांनी काही दिवस पाकिस्तान, अफगाणिस्तान किंवा श्रीलंकेत घालवावेत, म्हणजे ते ताळ्यावर येतील व या देशाचे महत्त्व त्यांना कळेल. आवडल्यास शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.